लोहारा गावातील मुख्य रस्त्याला खड्डे व अतिक्रमणाचे जाळे, प्रशासन सुस्त. अकोला जिल्ह्यातील व बाळापूर तालुक्यातील ग्राम लोहारा फाटा ते जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रीय शाळेपर्यंत रस्त्याला गटाराचं स्वरूप व अतिक्रमण मोठ्या प्रमाणात आहे. प्रशासनाच्या मनमानी कारभारामुळे नागरिकांना व शाळेतील विद्यार्थ्यांना जीव मुठीत घेऊन गावापासून ते लोहारा फाटापर्यंत प्रवास करावा लागतो. या रस्त्याकडे कोणतेच अधिकारी लक्ष देण्यास तयार नसल्याचे येथील सुज्ञ नागरिकांचे म्हणणे आहे. गावातील मुख्य रस्त्यावर गटारे तुंबल्यामुळे सांडपाणी थेट रस्त्यावरून वाहत आहे. रस्त्यात पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे व खड्ड्यात साचत असलेल्या दुर्गंधीयुक्त पाण्यामुळे रस्त्याला अक्षरशः पानंदीचे स्वरूप आले आहे. याला रस्ता म्हणावा का काय असा प्रश्न या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या विद्यार्थ्यांना, प्रवाशांना व वाहनधारकांना पडत आहे. लोहारा येथे मुख्य ठिकाणी बाजार भरतो, त्यामुळे शाळा कॉलेजला जाणारे विद्यार्थी, कर्मचारी, गावातील नागरिक, कामगार, व्यावसायिक या सर्वांची या रस्त्यावर मोठी वर्दळ असते. गाडी चालवताना चालक यांना विचार पडतो, कोणता खड्डा वाचवावा कोणता नाही. एवढे मोठे खड्डे पडलेले आहेत. सांडपाण्याच्या दुर्गंधीयुक्त वासामुळे व डासांच्या प्रभावामुळे रोगराई पसरण्याची, त्याचबरोबर रस्त्यात पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. संबंधित विभागानं याकडे तातडीनं लक्ष देऊन रस्त्यात पडलेले मोठमोठे खड्डे बुजवावेत, नाहीतर नवीन रस्ता बांधून द्यावे, नालीचे बांधकाम करण्यात यावे अशी मागणी वाहनधारकांसह प्रवासी व नागरिकांमधून व्यक्त होत आहे. गावातून हा एकमेव मार्ग फाट्यावरती जातो, त्यामुळे विद्यार्थ्यांना मोठी कसरत करावी लागते. तरी याकडे संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन रस्त्याचे काम पूर्ण करावे अशी मागणी गावातील नागरिक व विद्यार्थी वर्ग करत आहे. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी संतोष मोरे, बाळापूर, अकोला.
लोहारा के स्थानिक नागरिकों ने मेन रोड जो है ब्लॉक कर दिया है.